खासदार Navnit Rana यांनी काही दिवसांपूर्वी मेळघाट या ठिकाणी आदिवासी महिलांना होळीचं गिफ्ट म्हणून साड्यांचं वाटप केलेलं होतं. मात्र या साड्या मच्छरदाणीसारख्या असल्याने आदिवासी महिलांनी त्यांचा विरोध केलेला होता व काल होळीनिमित्त आदिवासी महिलांनी त्याच साड्यांची होळी केली आहे. आदिवासी महिलांच्या या अनोख्या होळीचे आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा समर्थन केलेले आहे. मेळघाटातील आदिवासींना सलाम करतो, मानाचा मुजरा अर्पण करतो, त्यांना खांद्यावर घेऊन नाचले पाहिजे, असं मोठं विधान आमदार बच्चू कडू यांनी यावेळी केलेलं आहे.
गरीब है करके क्या ऐसी 100-100 रुपए का साड़ी दिया? 10 रुपए की साड़ी.
ऐसा साड़ी तुम पहनते?
ऐसी साड़ी तुम पहनते क्या? हाँ, उससे तो हम 1000-1200 रुपए को वैसे हम साड़ी ले लेते और पहन रहे. ये क्या साड़ी देना है क्या? इलेक्शन के लिए ऐसे साड़ी देते क्या? हम जला रहे, ये होली में <laughs> होली के लिए दिया है, हम जला रहे उसको. जैसे तुम कचरा जलाते वैसे हम साड़ी जला रहे. हाँ, ये साड़ी तुम पहन सकते क्या? हमको पहनने के लिए दिया है ऐसी साड़ी. हाँ, साड़ी, ये साड़ी दे के हमको वोट ले, हमारे से वोट ले रहे क्या?
आज आमच्या खासदार गेल्या रंगपंचमी करायला, पण मजुराचे पैसे 3 महिन्यापासून भेटत नाही. कसा रंग खेळणार ते? कशी पुरणपोळी खाणार आहे? तुम्ही पोट भरून जाणार तिकडे आणि त्याचं पोटच खाली आहे, उपाशी आहे. एकतर मजुरी वाढली नाही आणि मजुरी 3 महिने भेटत नाही, तर हे फार चुकीचं आहे. आमदार खासदाराचे पगार, कलेक्टरचे पगार 5 तारखेला होतं. अपंग दिव्यांग बांधवाचे पगार 3-3 महिने, मजुराचे पगार होत नाही, विधवा भगिनीचे होत नाही, याचा निषेध केला पाहिजे. आज फिनले मिल बंद आहे, 1000 तरुण बेरोजगार झाले. शकुंतला धावली नाही, विमान उडालं नाही आणि संत्रा आणि सोयाबीन, कापूस आणि तूर हा उत्पादक शेतकरी पुरा तफा झालेला आहे. केंद्राच्या धोरणापुढं आता मरण जवळ करावं असं वाटते आणि ही स्थिती खरं तर बदलण्याचं काम आम्ही करू.
हो, राणांच्या वतीने जर पाहिलं.
चाळीची होळी केली त्याला मी सलाम करतो, मानाचा मुजरा अर्पण करतोय. का 17 रुपयाचेच 20 रुपयाची साडी वाटून लोकशाहीचं पतन करणारी लोकं काही तयार होत असेल तर त्याचं पतन हनन आपण केलं पाहिजे. त्या लोकांचं खरं तर खांद्यावर उचलून घेऊन त्यांना नाचावं असं मला वाटतंय. कारण पैसा सत्ता हे समीकरण झाले आणि बगर पैशाचा माणूस कार्यकर्ता आता आम्ही पाहतो या निवडणुकीतून हद्दपार होतं की काय हे भीती वाटतं, म्हणून त्यांना खरं तर मानाचा मुजरा अर्पण करतो.
आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.